नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आजची महत्त्वाची बातमी म्हणजे अंगणवाडी सुपरवायझर 2025च्या लवकरच जागा येणार आहेत आणि त्या 128 पदांसाठीही भरती होणार आहे. ही माहिती आपण सविस्तर जाणू. त्यापूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे. आपल्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन बातम्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. या भरतीसाठी आपल्याला पात्रता काय लागणार आहे हे आपण सविस्तर बघणार आहोत. त्याचप्रमाणे याचं सिलेबस काय आहे ते सुद्धा इथे आपण सविस्तर जाणून घेऊ. तर एकूण पदे असणार आहेत 128 आणि पात्रता असणार आहे एनी ग्रॅज्युएट, म्हणजे BA, BCom, BSc कुठल्याही शाखेत तुम्ही जर पदवी घेतली असेल तर इथे तुम्ही फॉर्म भरू शकता. पुढचा टॉपिक आहे वयोमर्यादा. तर इथे ओपनसाठी 18 ते 38 ही वयोमर्यादा असते आणि कास्टवाल्यांसाठी 18 ते 43 वर्ष पूर्ण झालेले असले तर आपण फॉर्म भरू शकतो. तर 43 वर्षापर्यंत कास्टवाल्यांना इथं प्राधान्य मिळालेलं आहे. तर या पेपरचं सिलेबस म्हणजे अभ्यासक्रम आपण जाणून घेऊ. मराठी विषय 10 प्रश्न, इंग्रजी विषय 10 प्रश्न, GK GS 20 प्रश्न आणि ICDSचा जो तांत्रिक भाग असतो त्यामध्ये 30 प्रश्न. अशा प्रकारचे इथे प्रश्न विचारले जातात आणि एका प्रश्नाला इथे 2 गुण दिले जातात. पेपर 100 प्रश्नांचा असतो आणि 200 मार्क्स असतात. तर 200 मार्क्सपैकीच आपलं इथे मेरिट ठरल्या जातो. मागच्या वेळेस मेरिट 160+ गेली होती, म्हणून अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. याचा अभ्यासक्रमामध्ये आणखी समोर आहे गणित बुद्धिमत्ता 20 प्रश्न आणि संगणकाचे 10 प्रश्न. तर असे एकूण 100 प्रश्न इथे आपल्याला या प्रकारे सिलेबस विचारणार आहेत. त्याप्रमाणेच आपल्याला आपली तयारी ठेवायची आहे. तर आधीच मी सांगितलेलं आहे तुम्हाला की 100 प्रश्न आणि 200 गुण असतात आणि याला निगेटिव्ह मार्किंगसुद्धा लागू आहे. पहिले याला निगेटिव्ह मार्किंग नव्हती, म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविकेच्या पेपरला, पण आताच 102 पदांसाठी जी भरती झाली होती, जे पेपर झालेले होते, त्यामध्ये नवीनच नियम लागला आणि निगेटिव्ह मार्किंग या पेपरलासुद्धा लागू झालेली आहे. आणि ऑनलाईन पेपर असतो, म्हणजे कम्प्युटर बेसवर पेपर असतो आपला. तर याची मेरिटसुद्धा खूप हाय गेलेली होती यावर्षीची, म्हणूनच आपल्याला आधीपासूनच तयारी करायची असते. तर याची तयारी करण्यासाठी आपल्या चॅनलवर GK GS, current affairs आणि तांत्रिक भागाचे सुद्धा मी बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तर ते तुम्ही बघितले तर तुम्हाला नक्कीच या पेपरमध्ये फायदा होईल. तर आता प्रश्न असा आहे की आपली जाहिरात कधी येईल? तर ही 2025ची जाहिरात ऑक्टोबर किंवा सप्टेंबरच्या मध्ये कधीही येऊ शकते. तर लगेच तयारीला आपल्याला लागायला हवं, कारण वेळेवर अभ्यास होत नाही. आतापासूनच थोडा थोडा अभ्यास करायला हवा, कारण कम्प्युटर बेस्ड पेपर असल्यामुळे कुठला प्रश्न कधी विचारतात आणि तिथे गेल्यावर मग आपल्याला खूप गोंधळल्यासारखं होतं. म्हणून आतापासूनच तयारीला लागा आणि व्यवस्थित पेपर द्या. आणि काही मदत लागली तर आपल्या चॅनलवर नक्कीच मी व्हिडिओ अपलोड करेल.
त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करत जा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. आणि आपल्या मैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण जास्ती महिलांचाच हा पेपर असतो आणि महिलासुद्धा यामध्ये फॉर्म भरतात. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.